आजारपणाला कंटाळून एका तरुणानं आत्महत्या केल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील मुसळवाडी येथील 28 वर्षीय विवाहित तरुणाने टाकळीमिया येथील रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वेखाली आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. आसिफ आयुब पठाण असं या आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव असून मुस्लिम धर्मीयांच्या बकरी ईद सणाच्या दिवशीच या तरुणानं आत्महत्या केल्याने कुटुंबासह गावावर शोककळा पसरली आहे. आसिफ पठाण याने आजारपणाला कंटाळून आत्महत्या केल्याचं समोर आलंय. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केली. त्यानंतर घटनास्थळी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल राहुल यादव यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह देवळाली प्रवरा येथील रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून राहुरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आणि शोकाकुल वातावरणात आसिफ पठाण याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत आसिफ याच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुलं, भाऊ असा परिवार आहे. तर आसिफ हा हॉटेलमध्ये आचारी म्हणून काम करत होता. तर त्यानं आपल्या आजारपणाला कंटाळून जीवनयात्रा संपवली आहे. या घटनेची अधिक माहिती पोलीस तपासात समोर येणार आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमंत आव्हाड हे करतायत. प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.